गाईज बघा, आज ना आपल्या दुकानात काय आहे बाबू, बर्थडे आहे, बर्थडे. गेल्या वर्षी एक नोव्हेंबरला दुकान होता तेव्हा बर्थडे होता. काय रे, गेल्या वर्षी एक नोव्हेंबरला दुकान खोलला ना, तर आता आपण दुकानाचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. ते बघा शैलेश वगैरे ते आहेत दुकानावर. तर आता दुकानात सध्या तर काहीच नाही आहे. आता आम्ही जातो फुगा बिगा आणू, जरा मस्तपैकी चिपकावून वगैरे देऊ दुकानाला. दुकान जरा सजवू, जास्त नाही काही, थोडाच फक्त एखादा अर्धा किलोचा केक आणू आणि कापू बस. कारण की दुकानामुळेच आज एवढा मोठा झालो मी, बरोबर का नाही? मी काही एवढा मोठा झालो नाही पहिली गोष्ट म्हणजे. पण मग कसं गेल्या वर्षी तर आपल्याकडे काहीच नव्हता, माझ्याकडे स्वतःचा फोन पण नव्हता. मी दुसऱ्याच्या फोनवरून रील्स अपलोड वगैरे करत होतो आणि सगळं व्हिडिओमुळे सगळं आज म्हणजे जे सगळं गाडी आहे, एवढा बिझनेस चांगला चालतो, तर सगळा व्हिडिओमुळेच चालतं, बरोबर का नाही? तर त्यासाठी ज्याने आपल्याला मोठं केलेलं आहे आज त्याचा आपण बर्थडे सेलिब्रेट करणार आहेत. एक नोव्हेंबरला माझ्या दुकानाचं बर्थडे असतो. तर चला, आणि हां, माझ्या मित्राचा पण एक नोव्हेंबरला बर्थडे असतो, अविनाश खरपडे म्हणून. तर भावा तिकडे तर येऊ शकत नाही, पण एक दुकानाचा आणि तुझा मिळून आम्ही इथं इथंच सेलिब्रेट करू. तर तर आता केक वगैरे घेऊन यावं, गॅस टाकी पण भरायला आपल्याला आपली आहे, तर गॅस टाकी पण भरू. आणि काय आपण हा आता केक घेतलेला आहे, तर अजून घेऊ काही काही आपण. फुगेचा पण पाकिट पाहिजे.
भिजवेल वाटाणे भिजवेल पाव किलो.
बघू गाईस, फुगे पण आता घेऊन जाऊ. लाल कलरचा नाही हा नको, कारण तर ते भिंतीला ना हाच कलर आहे. हा चालेल, ते चालतील, कारण की ना तो हिरवा दुसरा काय नाही, पण कलर तोच आहे ना भिंतीला, म्हणून चालेल, ठीक आहे. प्लेट आहे, प्लेट पण पाहिजे. बघा काही आमचा आपला बाजार. हम्म प्लेट दोन द्या. फायनली गाईज आपण आता एक वेफर, त्याच्यानंतर सगळं आपण आता घेतलेलं आहे गाईज. बिल करायला पण आपला मित्रच आहे जगदीश दा, बिल करून द्यायचा. तर केक पाहिजे हा, तो पॅक केला का नाही?
सध्या तर राहू दे. सध्या
केक द्या ना मला, हो पॅक करून. हम्म
तो सोनं स्प्रे घे. ते काय असेल बॉक्स
तर बघू शकता हा आहे मुखाडचा आपला बाजार. आता हा आपण केक घेतला, बघितला तुम्ही सगळ्यांनी. जगदीशला तिकडे बिल पण करायला करू लागलाय अजून. सॉरी, आपला बिल झाला नाही अजून, बिल इथं आहे आणि केक पॅकिंग झाला. चला आता जाऊया. काय आहे बरं?
ते आपल्या अनारसा.
हां thank you. हां धर बघू शकता काय, आता फायनली आपण घेतलेलं आहे सगळं सामान आणि आपण गाडी पण लावलेली नाही, हे बघा लावलेली. आता आपण डायरेक्ट सीधा पुढे जाऊया सरळ डायरेक्ट. मॅडम जी भी अंदर ही बैठी थी. ये लो पकड चांगला. I I बाहेर गेला का मला असं बघा सुद्धा गाडीत जरा बरं वाटत. ठीक आहे चला निघूया आता. आता भुजिंगच्या दुकान सगळा सोडला, आता गाडी धुवायची कामाला लागलो. लवकरात लवकर जर कोणाला गाड्या धुवायच्या असतील तर. आज आपल्या दुकानाचा बर्थडे आहे ना आज, तर बघा तसे जास्त नाही पण थोडंफार फुगा वगैरे लावून टाकलाय. फॅन चालू असल्यामुळे असं लाईट फटफट फटफट करायला लागले गाईज. तर स्पेशल यश आलेले आहे भावा, आपला भाऊ आहे, खोडाळ्यावरून आलेला आहे. खूप छान व्हिडिओ बघते, एकदा इंस्टावर जाऊन व्हिडिओ बघा. यश ठोंबरेचा आहे ना युजर नेम, यश ब्लॉगर.
यश ब्लॉगर.
तर मित्रांनो बघा भुजिंग वगैरे खाली. पप्पा आहेत ना तुमचे? नाना, सॉरी सॉरी हां नाना आहेत गाईज. तर यशला तुम्ही सपोर्ट करा, खूप छान व्हिडिओ असतात, कॉमेडी वगैरे व्हिडिओ बनवतो. एका माणसाने काय सांगितलं तर दुसऱ्या तो शब्द दुसऱ्या माणसाला, परत त्या तो शब्द काय सांगेल तो शब्द परत दुसऱ्या माणसाला, असं करून प्रश्न विचारतो. खूप मस्त व्हिडिओ बनवतो, मला खूप आवडतात. एकदा नक्कीच जाऊन बघा. भुजिंग पण त्यांची खाऊन झालेले आहे. तर आता आपण पण थोडा वेळ थांबू आणि बर्थडे सेलिब्रेट करणार आहे दुकानाचा गाईज. तर तुम्ही पण गाईज बघत राहा. हे बघा गाईज, आता मी दुकानावर आहे, भुजिंग तळायला लागलो आणि आमचा तात्या आला इथं. तात्या म्हणजे आमचा काका हो काय. तर मग कसा वाटला आपली भुजिंग?
सुपर.
अजून तर खाईल पण नाही ना.
नाही ना, पहिले खात होतो ना,
<laughs>
पहिली चव ना.
सुपर भुजिंग आहे, तुम्ही पण या लवकरात लवकर. हे बघा कशी गर्दी आहे दुकानावर आज गाईज, खूप गर्दी आहे. तुम्ही पण या लवकरात लवकर आणि खाऊन जा भुजिंग गाईज. ओके बघा गाईज, फायनली आता आम्ही दुकानाचा बर्थडे करू. बघा आम्ही केक आणलेला आहे. ताई काय वा नाही बाबा नको सांगत आहे. ठीक आहे गाईज, हे बघा आम्ही वेफर वगैरे सगळं आणलाय. तर आता वेफर बिफर मध्ये ताई मा ताईशी माळ ताईशी माळकरी आहेत ना, तर मग आता ताई कापल केक काप असेल त्याच्यात पाय पिशवीत, याच्यात पिशवीत असेल पाय. हा दुकानाचा बर्थडे आहे आपला. प्लॅनिंग आजचा होता का एक तारखेला आपण चायनीजचा पण दुकान चालू करू, पण प्लॅन चुकलेला आहे. आता दहा तारखेला चालू करणार आहेत. Thank you so much. सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे. आपल्या दुकानाला पूर्ण एक वर्ष आता कंप्लीट झालेलं आहे ना, खूप आनंद झाला काही खरंच. काहीच काय सांगू, आज ना मी गाडी कंटाळा आलाय जरा, दमलोय, तर आज मी नाही गाडी चालवला. शैलेश भाईला गाडी चालवायला दिली आहे. नया नया ड्राइवर है, नया नया ड्राइवर को सिखा रहे हैं. रात में गाड़ी नहीं रहती ना हमारे इधर, तो उसको आज सिखा रहे हैं गाइस. तर त्याला त्याला गाडी वगैरे शिकून घेऊ मस्तपैकी.
पाचव्या गेरला नाही चालवा, चौथ्याच गेरला चालवा.
हा, चौथ्या गिअरला सांग गाडी चालवतो, पाचव्या गिअरला सांग नाही चालवत.
नवीन ड्रायव्हर आहे ना सध्या.
हा, नवीन ड्रायव्हर आहे. चला ठीक आहे, जशी चालवत आहे ते चालव. गाडी इकडून जाते जरा थोडीशी, मध्ये येऊन गाडी घे. गाडी येते ना समोरून, त्याच गाडी इकडून टाकायची. चला ठीक आहे गाईज, दुकान बिकान सगळा बंद करून आता जाऊ घरी. आज दुकानाचा बड्डे होता मस्तपैकी, पण जाम दमलो दिवसभर, रोजचा कटकट आहे, बरोबर का नाही?